मोबाईलमध्ये. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar vlog. तर आज वेळेच्या आत आमची तयारी झाली, आमची म्हणजे शानवीची. इकडे तर आहे थोडा वेळ, मी म्हणलं ब्लॉगला सुरुवात करून द्या. आणि माझं बावलं बघा कसं. हां, स्कूलचं स्वेटर आलेलं आहे आणि हे बघा अशी दिसत आहे शानू. छान, त्याला कॅपसुद्धा आहे ना, तर टेन्शन नाही वेगळी काही टोपी द्यायचं. तर चला मग, झालं पप्पाचं पटपट. चला आता हे घे पिल्लू तुझी बास्केट. बाय पिल्लू.
बाय.
शूज घातल्यावर पुन्हा शूज घालायसाठी गेली होती का तू?
आपल्या घरी 3 शूज झाले आता.
चला तर मग आता मी सुद्धा आता निवांत थोडं काहीतरी खाऊन घेते आणि मग कामांना सुरुवात करते. कामं व्हायचे आहे तर त्यासाठी पटापट मी कामं करून घेते. स्वयंपाक वगैरे व्हायचा आहे आणि यांनासुद्धा जायचं आहे यवतमाळला, त्याच्यामुळे पटापट स्वयंपाक करून घेते, म्हणजे जेणेकरून ते जेवण करून गेले पाहिजे त्याच्यासाठी. तर नाश्त्या वाश्त्याच्या काही भानगडीत पडत नाही, त्यांचं जाईपर्यंत जेवण झालं तरी भरपूर आहे. तसंही त्यांना नाश्ता करायसाठी यायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मी नाश्ता करतच नाही. सहजासहजी एखादी वेळेस जर इच्छा झाली तरच करत असते. असं आहे आजचं. आणि अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं, जे कोणी नवीन असणार आपल्याला बघणारे, तर अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर झालेले आहे पूर्ण कामं, आंघोळ वगैरे सर्व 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 झालं. आता फक्त जेवण बाकी आहे. आणि कितीही लवकर करायचा प्रयत्न केला ना तरी पण होत नाही, कारण मी आज विचार केला होता की लवकर लवकर करून घेते. माझं झालं पण म्हणजे स्वयंपाक वगैरे सर्वच काय मेन काय असतो स्वयंपाक, तर स्वयंपाक लवकर लवकर करून घेतला मी, कारण की कसं हे जाणार होते यवतमाळला, त्याच्यामुळे पटकन पहिले स्वयंपाक करून घेतला, कारण हे केव्हाही येतील म्हटलं आणि जेवायला मागतील, तर स्वयंपाक रेडी असलेला महत्त्वाचा म्हटलं. तर पहिले स्वयंपाक करून घेतला, आंघोळ पण व्हायची होती माझी, तर घराला झाडू वगैरे मारला, पोछा मारला आणि स्वयंपाक करून घेतला आणि मग भांडे वगैरे घासून घेतले. म्हटलं आता थोडा वेळ आहे अजून, <laughs> कारण की रोजच्या एवढा वेळ झालेला नव्हता, कारण असं जेवणाची वेळ व्हायची होती ना माझी, म्हणून मी म्हटलं आता आता आपण कामं तर पूर्ण आपले आवरलेलेच आहे, थोडा वेळ तर आपण ते समोरचं झाडून घ्यावं म्हटलं. हे जे आहे ना समोरचं, इथचं पूर्ण जे आहे ना अंगण म्हणजे बाहेरचं, ते मी रोज झाडत नसते, 8 दिवसातून एखादी वेळेस असं झाडत असते. तर गावावरून आली तेव्हापासून मी झाडलेलं नव्हतं, म्हणून ते झाडून घेतलं आणि पूर्ण माती माती उडली होती, कारण की कसं इथून इथे ॲम्ब्युलन्स असते ना, त्याच्यामुळे इथेच गाड्या वगैरे धुणं वगैरे असते आणि पुन्हा गाड्यांचं जाणं येणं असलं की ते तेवढी जागा जी आहे ती बेकार होऊनच जाते. म्हणून मग पूर्ण असं जे माती माती होती, पूर्ण डस्ट जो आहे तो अंगावर उडला होता. बरं झालं मी आंघोळीच्या आधी ते करून घेतलं, आंघोळीच्या आधीच करत असते म्हणा मी तसंही. आणि केसांवर खूप जास्त डस्ट उडलेला होता आणि बरेच दिवस झाले केस पण नव्हते धुतले. कसं थंडीचं कमी धुवत असते मी केस, डोकं दुखते त्याच्यामुळे म्हणून. तर आता उन्हात जाऊन बसणार, सोबतच जेवण पण करून घेते, म्हणजे उन्हात बसणं पण होते, केस पण वाळते तोपर्यंत आणि जेवण पण होऊन जाते. मला आता स्नेहाताईचा कॉल आला होता की पार्लरमध्ये जाऊ म्हणून. मला पण जायचं होतं थोडं पार्लरमध्ये, थ्रेडिंग वगैरे करायची होती म्हणून मग. तर शानवी यायला अजून 1 तास वेळ आहे, तर ती यायच्या आधी मी पटकन जाऊन येते पार्लरमधून. त्यांची तयारी झालेलीच आहे, तर मी केस वगैरे काही विचारत नाही. आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं मध्येच, एवढ्या दूर आल्यानंतर.
कारण की डिझाईन आहे ना त्याच्यावर. डिझाईन आहे ना बाहेर मग चांगलं पण.
तर पेट्रोल संपलं, मग आम्ही सरांना फोन केला की ते गाडी द्या आणि ही गाडी घेऊन जा म्हणून, पण सर काही यायचं नाव नाही घेत आहे.
रेडीमेड आहे का? ब्लाऊज रेडीमेड आहे का?
रस्त्यामध्ये आम्ही उभे इथे रस्त्याच्या मधात
बघू दे.
आले का?
या साडीवर करत आहे तुम्ही? खालचं हे सेकंडवाला पाठवलं.
आणि मला इतकी बेकार सवय आहे ना की मी नाही का कुठे जायचं असलं ना पेट्रोल नाही बघत, चेकच नाही करत, आणि केलंय तरी ते गाडी नेत नाही, कारण मला मेन म्हणजे त्रास येते पेट्रोल पंपवर जायचा.
हे नाही माहीत आहे का?
जा, उभं राहा, करा,
हा ठीक आहे, ते वर्षाच्या.
कंटाळा येते. मी कुठं जायचं असलं ना ते कॅन्सल करून टाकते, जायला ते गाडी नाही नेणार, स्नेहाताईची गाडी घेऊन जात असते मग. आमचं 3 दिवस झाले, आम्ही 3 दिवस झाले आमचं ठरलेलं होतं की जायचं जायचं ब्युटी पार्लरमध्ये जायचं जायचं जायचं, पण तीनही दिवस काही ना काही अडथळे आले आणि आताही जात आहोत तर आतासुद्धा अडथळे येत आहे आणि वेळ खूप कमी आहे आमच्याकडे, मग असं राहते.
कधी कधी खूपच वेळ असते, कधी कधी काय नाही.
ब्लाऊजसाठी.
आणि स्नेहाताईंनी लग्नासाठी छान छान अशा साड्या घेतल्या आहे, मस्त मस्त पुण्यावरून बोलवलेल्या साड्या आहे या त्यांच्या बहिणीच्या हाताने.
ब्लाऊजसाठी मग बहिणीसोबत ब्लाऊजच घ्यायला जायला लागेल. मग
तर या साड्या आम्हाला नेऊन टाकायच्या होत्या पिको फॉल करायसाठी.
बहिणीसोबत ब्लाऊजच आहे ना मग.
माझी मशीन काही व्यवस्थित आहे नाही, तर म्हणून हे बाहेर नेऊन टाकायच्या आहे साड्या.
ते आहे ना मेन पॉईंट.
आणि ब्लाऊज पण शिवायला टाकायचे होते त्यांचे. तर एवढे सर्व कामं आमचे आटोपले पाहिजे, पण आता काय माहिती.
हो ना. एंडिंग आहे ना ग, डिसेंबर एंडिंग.
हो, तुम्ही ही घेऊन जा, आम्ही ती घेऊन जातो. चला जाऊ आम्ही, बंद करून द्या लागेल, ते बंदही नाही होत लवकर. हो हो हो, थांबते थांबते.
जॅकेट पण शेवटी स्वेटर स्वेटर.
नाही, मामाच्या गोष्टी चालू होत्या की नाही आता, म्हणून ते आलो तोंडात.
हो, काम सुरू झालं.
अरे बापा, तू काय हे शूटिंग करते का?
मी आली आहे पार्लरमध्ये.
अगं पल्लवी, थोडीशी फ्री राहत जा. नाही खरंच.
युट्यूबवर टाकते का तू मग?
फ्री काकू आता नाही का, फ्री राहूशा नाही वाटत तसं.
नाही, पण खरंच राहत जा. मला तर खूप काम केल्यासारखंच वाटते अशाने. राहत जा ना ग थोडीशी फ्री ग.
हो, तेच तर म्हटलं, ड्युटीवाल्या दोघी जणी.
5 मिनिटं राहायचं, मग पुन्हा हातात मोबाईल होते शेवटी.
ते युट्यूबवर टाकते का तू मग?
हो.
बापा आहे ना तिचं.
हो का?
किती व्हिडिओ बनवते ती.
काय नाव नाही?
पल्लवी.
मग त्याच्यामध्ये का खूप ब्लाऊज आहे.
तर आता मला
टॉप ग.
ए, आम्ही निघून का याच्यात?
तुम्ही पण येणार आहे.
अरे अवतार ना <laughs> ब्लाऊज.
छान आहे, छान आहे तुमची अवतार.
काय चांगलं पाहून घे, चाल म्हणजे आता दाखव ना, दाखव ना.
तर मगाशीच आलो आम्ही, आम्हाला येता येता वेळच झाला, बराच वेळ होऊन गेला. तर शानवीला विहानच्या पप्पांनी आणलं होतं. तर शाळेतून म्हणजे जेव्हा आली होती शानवी तेव्हा मी पार्लरमध्ये होती, मला बराच वेळ होऊन गेला. तर विहानकडे होती ती तोपर्यंत. आणि मग आली, तिची तयारी करून दिली आणि लगेच ट्युशनला पाठवायची सुद्धा वेळ झाली. तर ती ट्युशनला गेली आणि आता आली ट्युशनवरून. आणि हे बघा, झोपायचं नाव घेत आहे. तिला डान्स प्रॅक्टिस करायची आहे, कारण तिच्या स्कूलमध्ये उद्या ऑडिशन आहे. त्याच्यामुळे मग आता मी तिला थोडासा डान्स शिकवते आणि थोडंसं. तर चला मग मी हिला डान्स शिकवते. आणि आपल्याकडे एकच मोबाईल आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शूट करू शकणार नाही, कारण गाणं मी यावरच वाजवणार, त्याच्यामुळे कॅमेरा ऑफ राहील. म्हणून मग आता मी तिला डान्स शिकवते थोडाफार, कारण आधी ऑलरेडी तिला त्या गाण्यावर डान्स येतेच, म्हणून मग तिला काही आता जास्त शिकवायची गरज नाही आहे. पण बघू आता, तिला झोप पण येत आहे ना, त्याच्यामुळे राहू देते. आणि वेळेवर सांगितलं, वेळेवर माहिती पडलं की उद्या ऑडिशन. मी पटकन तिची प्रॅक्टिस घेते, कारण भरपूर वेळ झाला आणि ती झोपून जाईल तर सर्व राहून जाईल. बाय बाय. नाही थांबा, भेटू आपण थोड्या वेळात. तर हा आलेला आहे भरडा आणि पोळ्या टाकून घेतलेल्या आहे मी.
ताक. आता मी करते तेल, म्हणजे भरड्यावर खायसाठी तेल गरम करते. तर याच्यातला अर्धा जाणार तडका भातावर जिऱ्याचा आणि अर्धा असा वरून खायसाठी भरड्यावर वरून खायसाठी. तर यात सर्वात आधी टाकते मी जिरं.
असं पटापट.
पटापट चटाचट चट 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 चट. हा झालेला आहे भाताचा तडका. आणि यात आता जिरं टाकायचं काम नाही, थोडंसं जिरं आहे. यात टाकते थोडीशी मोहरी, मोहरी टाकते आणि ह्या जाणार लाल मिरच्या. तर शानवी करत आहे ब्लॉग शूट. Thank you बेटा Shanvi Ingalkar, thank you so much माझा ब्लॉग शूट करून देत आहे त्याबद्दल. तर हे झालेलं आहे तेल तयार. आता हे देते मी बंद करून आणि हे येतच असतील आणि याच्यात हे पूर्ण खालीवर करून घेते.
मस्त मम्मा, सॉफ्टी सॉफ्ट झालाय भात.
तू आता जेवण करून घे छान मस्त.
मला झोप आलेली आता.
हां, जेवण करून घे झोपायच्या आधी.
अरे यार,
अरे यार, म्हणजे जेवण करत असते ना शानू झोपायच्या आधी.
अरे यार, बारीक बारीक आहे.
मला बारीकच मोहरी आवडते.
ऐसा कैसा भी डॉन बनेगा रे तू?
मैं ऐसे ही डॉन बनेगा रे. तेवढे भांडे घासायचे आहे रे मला.
अरे यार, मैं तो घासूंगी.
नौटंकी शानवी हे मेरी नौटंकी. आणि हे बघा <laughs> तुळशीपाशी, सॉरी देवापाशी रांगोळ बघा, श्रीराम प्रसन्न.
नौटंकी.
आणि मी जे काढत असते तुळशी. आणि हे शानू असं नसते, हे टिंब टिंब हे जे आहे ना, हे चार काढत असते आणि हे असं नसते. हे नंदी गाईचे नाही का पावलं काढत असते चार, तर हे असे नसते. मी तुला सांगेन आता ते कसे असते तर, पण हे बरोबर काढलेलं आहे तू, असंच हे करावं लागत असते.
मला पण नाही का गायची नाही का गोल गोल पाहिजे असतं ना.
असे नसते बेटा, मी तुला शिकवीन नंतर, आता नाही, आता वेळ झालेला आहे भरपूर. तर आता तू जेवण करून घे बेटा.
अरे अगं मी उलट काढलं नाही, सूर्य आहे चंद्र आहे.
हां, तर सूर्य आणि चंद्र सेम सेमच काढले, वेगवेगळे असते ना. जाऊ दे, झालं डान्सची प्रॅक्टिस झाली तुझी?
हे बघ आता मी नाही का तुला डान्स करून दाखव.
आ दाखव.
असे नाही.
तिला आज कसं ते लवकर उठली ती सकाळी, त्याच्यामुळे झोप येत होती, म्हणून मग ती आज ना कंटाळा करत होती प्रॅक्टिस करायसाठी. मी म्हटलं जाऊ दे, जबरदस्ती काही केली नाही मी तिला, तुला जेवढं करायचं आहे तेवढं कर म्हटलं. आणि कसा वाटत आहे तुम्हाला शानवीचा डान्स तर कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि जेवण करते ना. तर काय झालं, आता सर आले होते भरडा द्यायसाठी, तर ते सांगून गेले, मी तर फोनवर बोलत होती, तर ते सांगून गेले की इथे साप निघाला होता म्हणून शानवीला आता एकटं नका पाठवू, साप निघाला होता म्हणून सांगितलं त्यांनी. तर असं आहे आमचे इच्छा जीवन. दर 2 दिवसानंतर काही ना काही काही ना काही असं बाबाजी निघत असतात. <laughs> तर बाबाजीला प्रणाम, आमच्या नजरेनं काही दिसू नका म्हणा. ओके. आणि उद्याचा आमचा प्लॅन जो आहे तो ठरलेला आहे, पण सॅटर्डे उद्या, तर माहिती नाही आता तो पॉसिबल होते की नाही.
पण उद्या संडे आहे ना.
तर कारण कसं आहे ना, या मुलांचं पाहावं लागते की यांचं शाळेचं वगैरे नाही का, सर्व काही पाहावं लागते.
पॉसिबल.
तर त्या वेळेच्या आत जर जमलंच तर आम्ही जाणार आहोत कुठेतरी.
नाही भात मग.
या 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 की या की, भूक लागली मला. तसं जेवण तयार झालेलं आहे. जेवण तयार म्हणजे हे मैत्रिणीकडून आलेलं आहे हे आणि हे, आणि पोळ्या टाकलेल्या आहे मी मस्त गरमागरम. तर पोळ्या म्हटलं असं तरी पोळ्यासुद्धा भेटलेल्या असत्या, पण माझ्या पोळ्या वगैरे टाकून झालेल्या होत्या. आणि म्हणजे स्नेहाताईंनी पाठवलेला भरडा, तळलेली मस्त अशी मिरची घेतलेली आहे आणि मठ्ठा आणि पोळी. बस आता यांनीच आपलं काम तमाम होऊन जाते. आणि भात केलेला आहे, तर बघू मग, नाही ते उद्या करू वगैरे झालं.
लिंबू मिरची बनवली नाही?
आणि आता इथे मी अख्खा मूग जे आहे ते मी भिजू टाकत आहे याच्यासाठी. शानवीला उद्या सकाळी नाश्त्याला, उद्या सॅटर्डे आहे, नाश्ता द्यावा लागतो, तर याचा चिला बनवून देणार. तर छान हेल्दी ब्रेकफास्ट पण होऊन जाते तिच्यासाठी आणि आवडतं तुला तिला. बाबा आले होते आमचे, बाबा गेले होते ॲक्च्युली त्यांची नॉनव्हेज पार्टी होती काहीतरी, तर ते तिकडे गेले होते, इकडे खेडेगावकडे म्हणजे देवळीवरून जावं लागते. तर कुठे गेले ते हो? कुठे गेले होते?
यवतमाळ.
यवतमाळमध्ये, म्हणजे खेडेगावावर कुठेतरी. तर येता येता त्यांनी नॉनव्हेज पार्टी केली. तर त्यांच्या मुलाला कसं सोडेल, तर त्यांनी यांच्यासाठी पार्सल आणलेलं होतं. म्हणून मी आधी जेवण करून घेतलं मी माझं आणि मग यांनी बाबा आल्याच्या नंतर जेवण केलं, कारण की बराच वेळ झाला होता. पहिले यांची वाट पाहत बसली मी आणि मग नंतर आता हे बाबांची वाट पाहत बसले. म्हणून मग मी म्हटलं तुम्ही <laughs> बघत बसा वाट, कारण मी तर काही नॉनव्हेज खात नाही, हेच खात असतात. तर मी जेवण करून घेतलं आणि हे आत्ता यांचं जेवण झालं, सर्व आवर उवर केलं आणि आता खूप जास्त अशी झोप येत आहे मस्त मस्तवाली. तर मी आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगाल आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या व्लॉगचं नाव जे आहे ते चेंज झालेलं आहे, तर Pallaviingalkar vlogs केलेलं आहे. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय. सायलेंटवालं बाय आहे तिकडून, मी तुम्हाला छान बाय करते. बाय.